वाढत्या रस्ता अपघातांना राष्ट्रीय आपत्ती म्हणून संबोधित करत सुप्रीम कोर्टाने दुचाकी स्वारांच्या सुरक्षेसाठी कठोर पावले उचलली आहेत. त्यानुसार नो हेल्मेट नो फ्युएल या धोरण कठोरपणे राबवण्यासाठी राज्यांना सहा महिन्यामध्ये नियम लागू करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या दुचाकी स्वारांवर मोठ्या दंडाची तरतूद देखील होणार आहे. पुणे नाशिक महामार्गावरून याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Sachin Todkar यांनी.
मोटरसायकल चालकांच्या सुरक्षेसाठी कडक धोरण राबवण्याचा निर्णय सुप्रीम कोर्टाने घेतला असून तशा सूचना राज्य सरकार आणि केंद्रशासित प्रदेशांना देण्यात आल्या आहेत. हे धोरण राबवताना नो हेल्मेट नो फ्यूल असा नवीन कडक नियम मोटरसायकल चालकांना बनवण्याच्या सूचनाही सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला दिल्या आहेत. आपण आता आलो आहोत पुणे नाशिक महामार्गावरती. आपण या ठिकाणी पाहू शकताय पुणे नाशिक महामार्गावरती मोठ्या संख्येने मोटरसायकलदार प्रवास करत असतात आणि हा प्रवास करत असताना बऱ्याच वेळा मोटरसायकल चालकांकडनं हेल्मेट वापरलं जात नाही आणि हेल्मेट नसल्यामुळे अपघातामध्ये ह्या मोटरसायकल चालकांना गंभीर अशा इजा होत असतात. याच सर्व बाब बाबींचा विचार करून सुप्रीम कोर्टाने आता मोटरसायकल चालकांसाठी कडक धोरण बनवण्याच्या सूचना दिल्या आहेत. वाढता वाढत्या रस्ते अपघातांना राष्ट्रीय आपत्ती म्हणून संबोधित करताना सुप्रीम कोर्टाने दुचाकी स्वारांच्या सुरक्षेसाठी कठोर पावले उचलली आहेत. न्यायमूर्ती भानुप्रसाद आर पटेल यांच्या खंडपीठाने सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना मोटर व्हेकल ऍक्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलमाखाली नवीन नियमावली तयार करून अधिसूचित करण्याचे आदेश दिले आहेत. यात दुचाकी चालक आणि त्याच्यासोबत बसलेल्या व्यक्तींना हेल्मेट अनिवार्य करण्यावर विशेष भर देण्यात आला आहे. हेल्मेट न घालणाऱ्यांना पेट्रोल पंपावर इंधन पुरवठा बंद करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. नो हेल्मेट नो फ्यूल हे धोरण कठोरपणे राबवण्याचे निर्देशही सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला दिले आहेत. त्यामुळे आगामी हे धोरण निर्देश देताना आगामी सहा महिन्यामध्ये राज्य सरकार असतील किंवा केंद्रशासित केंद्रशासित प्रदेश असतील यांना याबाबत नियमावली तयार करावी लागणार आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार राज्य सरकार आणि केंद्रशासित प्रदेश कशा पद्धतीने नियमावली तयार करते, कशा पद्धतीने धोरण अवलंबते, त्याचबरोबर नो हेल्मेट नो फ्यूल या धोरणाची कशा पद्धतीने अंमलबजावणी करते आणि त्याला मोटरसायकल चालकांचा कसा प्रतिसाद मिळतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Chakan, Pune.